नमस्कार मंडळी, मी वंथली करंडे आणि आज मला एक वेगळ्याच विषयावर बोलायची इच्छा आहे, तो म्हणजे माझा आवडतीचा विषय निसर्ग. आता निसर्ग म्हटल्यानंतर माझ्यासमोर तर एक छोटस बी उभं राहिलं आहे. ते बी जे हळूहळू वाढून त्याचं विशाल वृक्ष होतं. नैसर्गिक ऑक्सिजन, पाण्याची वाफ, वाफेतून होणारे ढग आणि ढगातून कोसळणारा तो विशाल पाऊस, हे फक्त निसर्गच घडवून आणू शकतो. पण काय आहे ना, सध्याच्या परिस्थितीत निसर्गाच्या काही समस्या हे शेतकऱ्यांसाठी खूप घातक ठरलेल्या आहेत. घातक ठरलेले म्हणजेच एक खारट पाणी, क्षारयुक्त पाणी. हे क्षारयुक्त पाणी हे नैसर्गिकरित्या जड असतं, जे की आपल्यासाठी, आपण जे पाणी पितो तर पिण्यासाठी योग्य नाही, तसंच अर्थात शेतीसाठी योग्य नाही. असं क्षारयुक्त पाणी आपण प्यायल्याने आपल्या शरीरात अनेक रोगांचा सामना आपल्याला होऊ शकतो, रोगांचा सामना करावा लागू शकतो. अर्थात तसंच काहीसं शेतीसाठी सुद्धा, पिकांना सुद्धा या पाण्याचा खूप दुरुपयोग होऊ शकतो. आणि हे जेव्हा मी सांगते तर अर्थातच तुम्हा आणि आम्हाला, जसं की शेतकऱ्यांसाठी लगेचच डोळ्यासमोर तो सगळा प्रश्न उभा राहिला असेल, ते म्हणजे शेतकरी वर्षभर कष्ट करतो, पण शेवटी मिळतं काय, तर आर्थिक नुकसान, निराशा. हे क्षारयुक्त पाणी आपल्या शरीरासाठी शंभर टक्के घातक ठरू शकतं. अगदी तसंच शेतकऱ्यांसाठी, शेतीच्या पिकांसाठी शंभर टक्के घातक ठरणारच. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं तर ज्ञान तू दिलं, पण आता नक्कीच गुड न्यूज आहे. S V Krishi Nature घेऊन आला आहे Gaurdneer Water conditioner. आता तुम्ही म्हणाल वॉटर कंडिशनर हे नक्की काय? Gaurdneer Water conditioner हे खारट पाणी शेतीसाठी उपयुक्त बनवतं आणि शेतीचं जे काही पीक आहे ह्याच्यात सुंदररित्या वाढ करतो. अजून काय पाहिजे मित्रांनो? Made in India, made by Indian and made for world. आणि हो, आता मी एवढंच सांगेन की Gaurdneer Water conditioner लवकरात लवकर खरेदी करा, तुमच्या शेतीचं उत्पन्न जास्तीत जास्त वाढवा आणि शेतीचं भविष्य उज्ज्वल करा.